मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती मंजू खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते असते भारती मावशीला भेटायला येते आणि भारती मावशीसोबत बोगप्पा मारत बसलेली असते आणि भारती मावशीला दिवसभरात घडलेलं सगळं सांगत असते. भारती मावशी सत्या असा वागला, सत्या तात्यासाहेबांना भेटले मी, हे सगळं भारती मावशीच्या घरी जाऊन भारती मावशीला सांगते आणि म्हणते भारती मावशी मला माफ करा, मी तुम्हाला सस्पेंड केलं, ही माझ्याकडून चूक झाली, मी तुम्हाला सस्पेंड करायला नको होतं भारती मावशी, पण काय करणार हो, कायद्याने मला वागावं लागतंय. भारती मावशी म्हणतात अगं मंजू जाऊ दे, एवढी कशाला हे करते तू, काळजी नको करू, मी आहे, मी टेन्शन नको घेऊ, मी तुझ्यासोबत आहे कायम. तर ती म्हणते की हे बघ मंजू, तू सत्यावर पण विश्वास ठेवू नका, तू एकच बाजू समजून घेते, तात्यासाहेबांची बाजू समजून घेतली पण सत्याची बाजू नाही समजून घेतली ना तू. अगं त्याची पण बाजू समजून घे ना, अगं तो पण खूप चांगला आहे, तुला माहीत नाही आहे, अगं तो सा पहिले होता ना तसंच सत्य आहे, अगं तो काही बदललेला नाही आहे असं म्हणत असते. आणि आता लगेच मंजू म्हणते की हो भारती मावशी, मला पण त्याची पण बाजू समजून घेतली पाहिजे, पण भारती मावशी येते मी, आता खूप उशीर झाला आहे असं म्हणते आणि जायला लागते. तर आता इकडं सत्यन ते बाहेर असतात, पण इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या सकाळी सकाळी घरी गुरुजींना बोलवलेलं असतं आणि गुरुजींना बोलवून त्या तिथे सत्यासाठी पोरगी बघत असतात. तर आता ते गुरुजी त्याला दोन मुलीचे फोटो दाखवतात. एक मुलगीला बघून ते म्हणतात की नको ही मुलगी, ही मुलगी आमच्या सपडीवाडीच नाक आहे, ही सपडापती माझं नाक काही चांगलं नाही का, माझं नाक नाक पण खूप चांगलं आहे, अहो मी पण चांगले आहे ना, मग मला असं का म्हणता, हो ही पोरगी करा पसंत. तर आता लगेच ते म्हणते की ही पोरगी हीच पोरगी सिलेक्ट करा, ही पोरगी चांगली आहे. तर मम्मी साहेब म्हणतात नको, तुझ्यासारखं नाक आहे तिचंवालं. तर आता लगेच मग गुरुजी म्हणतात ही बघ कशी आहे. तर आता ती म्हणते की हो ही चांगली आहे, फोटो दोन बाजूलाच राहू द्या, आम्ही बघू आता सत्याला दाखवून कोणती आवडती कोणती नाही. तेवढं ते सत्या येतो आणि म्हणतो काय झालं, कुणाला बघायचा कार्यक्रम चालू आहे, कुणाला बघ गुरुजी बघता मुलगा, अहो आमच्या सवीला मुलगा बघताय काय तुम्ही, स्थळ बघताय का आमच्या सवीला. तर आता लगेच गुरुजी म्हणतात नाही नाही. सपना म्हणते अहो सत्यजित भाऊजी तुम्हालाच स्थळ बघतोय आम्ही, दुसऱ्यांना कशाला बघल, अहो तुमचं लग्न करायचं आहे ना आता. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघ मम्मी, तुला आधी पण सांगितलं होतं मी ना आता पण सांगतोय की माझ्या ब मनामध्ये दुसरी कारणासाठी जागा नाही आहे, माझ्या मनामध्ये फक्त वाघमाऱ्यांसाठी जागा आहे, मी दुसऱ्या मुलीचा कधी विचार पण नाही करू शकत, कारण की माझं फक्त वाघमाऱ्यांवरती खूप प्रेम आहे, माझं दुसरं कोणावरच प्रेम नाही आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की मग फक्त वाघमाऱ्यावर कसं काय प्रेम आहे तुझं, अरे तुला काही कळतं की नाही, तिला डिवोर्स देऊन टाक आता, तिच्याशी काय आहे रे सत्या, तुला ती पोरगी स्वीकारत पण नाही, तुझ्याशी बोलत नाही नीट आणि तू तिच्यावर प्रेम करतो, तुला काही कळतं की नाही सत्या, असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता सत्या म्हणतो की मम्मी आधी सांगतोय मला कोणाशी लग्न करायचं नाही आहे, आधी सांगून ठेवतो. आणि सत्या राग राग तिथून निघून जातो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की सत्या असं का वागतोय, सत्याचं वागणं मला पटत नाही, खरंच सत्या तू खरंच चुकीचं वागतोय, अरे तुला माहीत नाही तू कोणत्या मुलीच्या प्रेमात पडलाय, अरे ती मुलगी खरंच चांगली नाही आहे असं म्हणत असतात. तर आता लगेच मम्मी साहेबांना सत्याचा खूप राग आलेला असतो.
सत्या राग राग निघून येतो बाहेर आणि तो गाडीत येऊन बसतो. तर इकडं आता जो हिचा नवरा आहे अमृताचा, तो त्यांना पैसे मागत असतो. दे म्हणतो चार हजार रुपये. अमृता म्हणते माझ्याकडे नाही आहे पैसे. तर तो म्हणतो मला माहिती आहे ना घरात कुठं लपवत्या कोणत्या डब्यांमध्ये, आणि डबे उचाकायला लागतो. सगळे डबे उचकतो, तेवढं त्या एका डब्यात त्याला सापडतात आणि तो पैसे काढून घेतो. आणि अमृता त्या मोठ्याने ओरडायला लागतात. त्यानंतर ताऊ पैसे नका घेऊ ना, अहो आम्हाला लागते घरात सामान आला. तर आता तेवढं तिथे जी मंजू आहे ती पण येते बाहेर उभा असते आणि तिच्या मनामध्ये सत्याविषयी विचार चालू असतो. ती म्हणते की सत्याची बाजू खरंच एकदा ऐकून पाहू का मी, खरंच सत्य बरोबर असेल का, मला सत्याची पण बाजू समजून घेतली पाहिजे असा विचार करत असते. तेवढ्यात घरात काहीतरी ओरडायचा आवाज येतो. तेवढ्यात मंजू घरात येते, म्हणते काय झालं. तर आता लगेच मंजूचे तो अमृताच नवरा खाली बसलेला असतो. तर तो म्हणतो की काही नाही अहो मेवणीबाई, बघा ना मी आईला म्हटलं अहो तुमची तब्येत बरोबर नाही आहे तर मी स्वयंपाक करू लागतो, तुम्ही बसा, तर ते ऐकत नाही बघा माझंवालं. तर आता मंजू म्हणते की हो बरोबर तिचं, अहो तुम्ही काही केलं तर ह्या घरची जावई आहे त्यामुळं तुम्हाला नाही स्वयंपाक करून देणार, ती आम्हालाच करून देत नाही तर असं म्हणते. आणि आता तिथून जाते. तर आता अमृताला तो पैसे मागतो. तर आता मंजूच्या आईला मंजू म्हणते की अगं तुला काय झालं माहिती काही दिवसभर सगळं सांगत असते. तर ती म्हणते की सत्यजित रावांची तू एकदा बाजू ऐकून घे ना गं, अगं सत्यजित राव खरंच खूप चांगले आहे असं म्हणत असते. बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.